गरीब आहे, एवढा गरीब कारखानदार आहे, एक नाही दोन कारखानदार आहे की ह्याला कुणबीच्या प्रमाणपत्राची गरज पडली.
समाजाच्या कुठल्या घटकावर बोललात का संसदेमध्ये? या मुस्लिम समाजाचं आरक्षण होतं त्याच्याविषयी.
प्रमाणपत्र द्यायचा जी आर काढला. कशासाठी हा जी आर होता? की आमच्या मराठा समाजातला गरीबातला गरीब पोरगा, ज्याला आज शिक्षण मिळू शकत नाही, ज्याला आज पोटाला भाकर मिळू शकत नाही, ज्याला नोकरी मिळू शकत नाही, म्हणून याला हे आरक्षण पाहिजे, म्हणून कुणबीचं प्रमाणपत्र पाहिजे. पण या आंदोलनाचा सर्वात पहिल्यांदा फायदा कुणी घेतला असेल? या बीड जिल्ह्यातल्या सगळ्यात गरीब कुटुंबातल्या शेतकरी पुत्रानं, ज्याचं नाव आहे भाऊरंग सोनवणे. हा नोव्हेंबरचा जी आर आहे, हे त्यांचं कुणबीचं प्रमाणपत्र आहे. जानेवारीत कुणबी प्रमाणपत्र द्यायला चालू झालं. हे एवढा गरीब आहे, एवढा गरीब कारखानदार आहे, एक नाही दोन कारखानदार आहे की ह्याला कुणबीच्या प्रमाणपत्राची गरज पडली. अकरा जानेवारीला अर्ज दाखल केला, चौदा जानेवारीला कुणबीचं प्रमाणपत्र मिळालं आणि बारा मार्चला केजच्या खरेदी विक्री संघाच्या निवडणुकीत इतर मागासवर्गीय मधून अर्ज भरला. का या गोष्टीसाठी आरक्षणाचं आंदोलन होतं? का या कारखानदार पुत्रासाठी हे आंदोलन होतं? अरे मी मानलं असतं आज तुम्ही जात पात धर्म या नावावर जर निवडणूक काढणार असाल तर या व्यक्तीने आज ज्या समाजात जाऊन मत मागतोय, या व्यक्तीने या समाजाच्या आरक्षणाच्या आंदोलनातलं एक भाषण मागच्या वीस वर्षातलं यांनी दाखवावं.
काय झालं? उन्हानं माझं थोबाड थोडं काळं झालंय का दुसरं काय झालंय? आता काय झालं, खराब झालं? पण काहीच बोलावं काहीच कळणार. या सर्व गोष्टीचा पोलखोल कुठेतरी झाला पाहिजे या उद्देशाने मी त्यांना सांगितलं, साहेब जरा दमानी घ्या, नका माझ्यावर बोलू. पण ते दररोज काहीतरी बोलते, एवढं काय चाललंय काहीच कळना. मग या खासदार महोदयांना मी सांगितलं की खासदार महोदया, तुम्ही आणखी आमच्या समाजाच्या कुठल्या घटकावर बोललात का संसदेमध्ये? या मुस्लिम समाजाचं आरक्षण होतं त्याच्याविषयी, दलित समाजाचा विषय प्रश्न खूप मोठे होते त्याच्याविषयी, मातंग समाजाचे विषय होते त्यासाठी, ओबीसीचे एवढे आरक्षण झाले, चळवळी झाल्या त्याच्यासाठी, आणि महाराष्ट्रात आदरणीय मनोजदादा जरांगे पाटलांना जी चळवळ उभी केली बोललात त्याच्यासाठी तुम्ही कुठं एक चकार शब्द तरी बोललात? मग काय बोलता ताई साहेब? तुम्ही ओबीसीच्या आंदोलनात नाही, तुम्ही कशातच नाही, बोलता काय? अरे का बोलता? आणि खऱ्या अर्थानं जर विचार करायचा झाला तर माझं सर्टिफिकेटच दाखविलं. हे सर्टिफिकेट कुणी दिलं? कुणी दिलं सरकारनं? त्यांनी तारखासहित सांगितलं की काय घाई झाली म्हणले, नोव्हेंबरला जी आर निघाला आणि सर्टिफिकेट जानेवारीला मिळालं. साहेब, आम्हाला कुठं घाई झाली? पन्नास वर्षापूर्वीच आमच्या पहिल्या पिढीलाच मिळायला पाहिजे होतं. ते सर्टिफिकेट कुणामुळे मिळालं? तर आदरणीय मनोजदादा जरांगे पाटलामुळे आम्हाला ते सर्टिफिकेट मिळालं. त्याचा रास्त अभिमान आम्हाला आहे. तुम्हाला काय दुखतंय? तुम्हाला काय अडचण आहे? आणि तुम्ही आम्हाला हे नव्हताय, तुम्ही ओबीसी म्हणताय. कोणत्या ओबीसी? खरे ओबीसी आम्ही आहोत. ओबीसीचं सर्टिफिकेट दाखवलं ना, आम्ही ओबीसी आहोत. तुम्ही तर ओबीसीच नाही, तुम्ही तुम्हीच तपासा. मग कुणाचं काम केलं तुम्ही?
Saksham news twenty.